केंद्र सरकारने ब्रिटिशकालीन 3 कायद्यात बदल करून भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय सक्षम कायदा असे नवीन 3 कायदे केले आहेत. तर 20 नव्या गुन्ह्यांच्या शिक्षेतही बदल केला आहे. या कायद्यांची 1 जुलैपासून अंमलबजावणी करण्यात येणार आहे. या कायद्याची जनजागृती करण्यासाठी शनिवारी सकाळी 9 वाजता शहरातून नवीन कायद्यात जनजागृती रॅली काढण्यात येणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेत पुढे बोलताना सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस म्हणाले की महिला लैंगिक अत्याचार प्रकरणातील दोषी आढळणाऱ्या आरोपीला 20 वर्षाचा कारावास किंवा जिवंत असेपर्यंत तुरुंगवास, बाल लैंगिक अत्याचारात दोषी आढळणाऱ्या आरोपीला जन्मठेप आणि फाशीची शिक्षा असा मोठा बदल केला आहे. तर खुनाचं कलम 302 हे आता कलम 101 असं बदल करण्यात आला आहे. तसेच 20 नव्या गुन्ह्यांमध्ये आणि त्याच्या शिक्षेतही बदल करण्यात आला आहे. ही माहिती देताना सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस पुढे म्हणाले की भारतीय दंड संहिता या फौजदारी प्रक्रिया संहिता, पुरावा कायदा या जुन्या कायद्यात बदल करण्यात आला आहे. हे नवीन कायदे 1 जुलै 2024 पासून लागू होतील अशी अधिसूचना जारी करण्यात आली आहे. शनिवारी सकाळी 9 वाजल्यापासून शहरातील प्रमुख मार्गावरून जनजागृती रॅली काढण्यात येणार आहे. महाराणा प्रताप चौकात या रॅलीचा समारोप होईल. समारोप ठिकाणी नवीन कायद्याची पुस्तिका त्या ठिकाणी वाटप करण्यात येणार असल्याचं सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.